नाशिक रोड भागातील विहितगाव वडनेर रोडवरील हंडोरे मळा येथे बिबट्याने एका चार वर्षीय बालकावर हल्ला केला. सायंकाळी घडलेल्या या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. ऋषिकेश प्रकाश चांद्रे असं या जखमी बालकाचं नाव असून त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. वालदेवी नदी किनारी असलेल्या हंडोरे मळा वस्तीत ऋषिकेश आपल्या घराच्या ओट्यावर खेळत होता. त्याचवेळी अचानक झाडीझुडपातून आलेल्या बिबट्याने त्याच्यावर झडप घातली. बिबट्याने ऋषिकेशला ओढत नेत असताना त्याच्या मानेवर आणि डोक्यावर गंभीर जखमा केल्या. दरम्यान ऋषिकेशचा ओरडण्याचा आवाज आला असता त्याची आई स्वयंपाक करत असताना तिने घराबाहेर धाव घेतली. आईच्या आरडाओरडीनंतर बिबट्याने ऋषिकेशला सोडून दिले आणि वालदेवी नदीच्या दिशेने पळ काढला. ही घटना ऋषिकेशच्या आईने विशद केली.
एवढे खेळत होता, बिबट्या आला आणि धरलं. साडेचार.
बर.
त्याच्या पप्पाने त्याचे पाय धरले.
बर.
मग ते सोडले.
जखमी अवस्थेत ऋषिकेशला बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर त्याला जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवक जगदीश पवार, विक्रम कोठोळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. वन अधिकारी अनिल अहिरराव आणि विजयसिंग पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पिंजरा लावण्याची ग्वाही दिली. Prashant Jejurkar, Disha news, Nashik road.